नमस्कार. भाजप आमदार सुभाष देशमुख यांचं मोठं वक्तव्य. भाजपच्या निष्ठावंतांना तिकीट न मिळाल्यास ते ज्या पक्षात जातील त्या पक्षाचा प्रचार करणार, आमदार सुभाष देशमुख यांचं वक्तव्य. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्या अगोदर जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर HELLO SOLAPUR NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सोलापूरच्या राजकारणातील महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. भाजपचे आमदार सुभाष देशमुख यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. भाजपच्या निष्ठावंतांना तिकीट न मिळाल्यास ते ज्या पक्षात जातील त्या पक्षाचा आम्ही प्रचार करणार असल्याची भूमिका देशमुख यांनी घेतली आहे. सोलापुरात आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख यांचा निष्ठावंत पॅटर्न सुरू झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. महापालिका निवडणुकीसाठी आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख यांचा निष्ठावंत पॅटर्न सुरू झाला आहे. भाजपच्या निष्ठावंतांना तिकीट न मिळाल्यास ते ज्या पक्षात जातील त्या पक्षाचा आम्ही प्रचार करणार असल्याची भूमिका त्यांनी घेतली आहे. भाजपचे आमदार सुभाष देशमुख यांनी मोठं वक्तव्य केल्यामुळे या वक्तव्याची चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे. जर भाजपमधून आमच्या निष्ठावंत कार्यकर्त्याला तिकीट मिळाले नाही आणि जर आमचे निष्ठावंत कार्यकर्ते जर महायुतीतील दुसऱ्या पक्षात गेले तर आम्ही त्या पक्षाचा प्रचार करू, असं देशमुख यांनी म्हटलं आहे. आणि तसेच 15 दिवसापूर्वी पक्षात आलेले लोक आमच्या उमेदवारांच्या मुलाखती घेत आहेत, असं देखील सुभाष देशमुख यांनी म्हटलं आहे. या निवडणुकीत उमेदवार किती खर्च करणार किंवा त्याची क्षमता काय आहे याबाबत मुलाखतीतून विचारणा होते, याचं आश्चर्य वाटत असल्याचे मत देखील सुभाष देशमुख यांनी व्यक्त केलं आहे. भाजपमध्ये अशा पद्धतीने किती खर्च करणार हे विचारण्याची पद्धत नव्हती आणि नाही, असं देखील आमदार सुभाष देशमुख यांनी म्हटलं आहे. जागांच्या वाटपाची वाटाघाटी हे केवळ पालकमंत्री जयकुमार गोरे करत आहेत. निष्ठावंत कार्यकर्त्यावर जर अन्याय झाला तर ते कोणत्याही पक्षातून उभे राहू दे, आम्ही आमच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असल्याची भूमिका आमदार विजयकुमार देशमुख यांनी घेतली आहे. आमदार सुभाष देशमुख यांनी देखील हीच भूमिका घेतली आहे. निवडणूक समितीत कोण आहे मला माहीत नाही, त्यामुळे जागांच्या वाटाघाटी हे केवळ पालकमंत्री जयकुमार गोरे हेच करत आहेत आणि कोणाशी चर्चा करायच्या हेच माहीत नसल्याने मी कुठेही चर्चेला गेलो नसल्याचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी म्हटलं आहे. मोजक्या निवडक आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.